जय श्रीराम पब्लिक. तर आपलं चालू आहे तिथं बेणं कटिंग काम. तर आपल्या आज दोन पार्सलचं बेणं तोडायचं काम चालू आहे. एक पार्सल जाणार आहे धुळ्याला आणि दुसरं जाणार आहे कोल्हापूरला. तर आपल्याला कोल्हापूरला पाठवायचे रेड नेपियरचे 300 डोळे आणि धुळ्याला जाणार आहे 700 डोळे. त्याच्यामध्ये 400 डोळे याचे रेड नेपियरचे आणि 300 डोळे 4G bullet super नेपियरचे. क्वालिटी दाखव. हे बघा इथं बेण्याची क्वालिटी, 4G bullet super Napier, एकदम क्वालिटी बियाणं म्हणजे तो तोडून निवड केली जाते आणि मग पॅकिंग केलं जातं.
आता या गोणीमध्ये भरायचे आणि इकडे चालू आहे आता रेड नेपियरची कटिंग.
कटिंग झाली का कोणी म्हणजे पॅकिंग होईल. तर मंडळी, आपण मागचा व्हिडिओ टाकला होता बियाणं कटिंग करताना, तर त्याच्यामध्ये काही जणांच्या कमेंट आल्या त्या, व तुम्ही हे नाही केलं म्हणे, डोळ्याचा रेट नाही सांगितला म्हणे व्हिडिओमध्ये. तर विषय कसा आहे माहिती का पब्लिक, आता हा यूट्यूबवरचा व्हिडिओ आहे, हा महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर बघितला जातो आणि आपलं बियाणं जे आहे ते फक्त महाराष्ट्रात नाही जात, तर महाराष्ट्राच्या बाहेर पण जातं. आता महाराष्ट्राच्या बाहेर ज्यावेळेस पाठवायचं त्यावेळेस कुरिअरनी पाठवावं लागतं आणि खर्च जादा येतो आणि त्याच्यामुळं मग महाराष्ट्राच्या बाहेरचा रेट वेगळा राहतो, महाराष्ट्रातला रेट वेगळा राहतो. आता महाराष्ट्रामध्ये कोणाला लावायचं राहतं 1 गुंठा, कोणाला लावायचं राहतं 2 गुंठे, कोणाला लावायचं राहतं 10 गुंठे, कोणाला लावायचं राहतं 1 एकर.
एक एकर
तर मला सांगा, व्हिडिओमध्ये जर डोळ्याचा भाव सांगितला तर हा भाव ऐकून सगळेजणांना कळणार आहे भाव काय. तर मला सांगा, आता जे बेणं आपण जो भाव आपण 300 डोळ्यावाल्याला देणार आहे त्या भावानी 1 एकरचं बेण्यावाला नाही घेणार आहे.
त्याला कमी रेटने देणं जातं ना,
हा, आणि 1 एकरचा भावावाला जो आहे त्यांना जर म्हणजे तो भाव ऐकून जर 300 डोळ्यावाल्याने त्या रेटने जर बियाणं मागितलं तर आम्हाला द्यायला नाही परवडणार आहे. कारण असं आहे का संगमनेर आमच्यापासून 25 किलोमीटर लांब आहे.
क्वांटिटीनुसार रेट असतो.
इथून बियाणं कटिंग करायचं आहे, पॅकिंग करायचं आहे आणि ते घेऊन ST पार्सलला संगमनेरला घेऊन जायचं आहे. भाडं जरी तुमच्याकडे राहत असलं तरी म्हणजे शेतकऱ्यांकडं, त्यामुळं आपण रेट जो आहे तो व्हिडिओमध्ये सांगत नाही आता.
कमी क्वांटिटी असेल तर रेट थोडा जास्त असतो आणि क्वांटिटी जर जास्त असेल तर आपण रेटमध्ये कमी जादा करून देत असतो शेतकरी बंधूंना.
आणि मंडळी, जे शेतकरी कमेंट बॉक्समध्ये विचारतात बेणं घ्यायचं आहे आम्हाला, त्यांना कमेंट बॉक्समध्ये नंबर दिला जातो. आणि बहुतेक वेळेस जो आपला बेणे विक्रीचा चॅनल आहे, हा तृप्ती फार्मर चॅनल आहे, ते बेणेविषयीचे व्हिडिओ वगैरे सगळे त्याच्यावरती अपलोड होतात. हा आपला ब्लॉगिंगचा चॅनल आहे, त्याच्यामुळे इथं फक्त बेणं कुठं पाठवलं, काय पाठवलं, कसं पाठवलं ते सांगितलं जातं. आणि बाकीच्या गोष्टी ते तुम्ही म्हणता स्क्रीनवरती नंबर दिलेला नाही आहे, तर नंबर ज्यांना पाहिजे त्यांना याच्यात भेटून जातो. कुठं कमेंट बॉक्समध्ये कमेंट केल्यानंतर कामाला बियाणं घ्यायचं आहे.
कमेंट बॉक्समध्ये
अजून एक गोष्ट अशी, काही वेळेस पार्सलला जर मध्ये प्रॉब्लेम आला ते पार्सल पण रिटर्न पाठवावं लागतं. आता 4-5 दिवस झाले आम्ही कोल्हापूरला एक पार्सल पाठवलं होतं 300 डोळ्याचं, 300 डोळे सुपर नेपियरचे. ते आता गाडी बंद पडली, ते पार्सल 8 दिवस झाले समोरच्या पार्टीला पोहोचलेलंच नाही. आता ते जर उद्या बिद्या नाही पोहोचलं तर ते पार्सल रिटर्न पाठवणं.
त्यांना तुम्ही ती रेड नेपियरची कांडी गोड लागती म्हणून खाऊ राहिले उसावानी, ती तोंडात धरली चावताना असं वाटत जसं गुटखाच चव येते. एखादा <laughs>
लय भारी लागत ती. जर तू काय
लाल उशे गोड लागलो,
कम शुगर ऊस
वाड्यावानी लागत, वाड्यावानी.
वाड्या नाही लागत, गोडही नाही पांचटही नाही, मध्यम ऊस नाही लागत पण भरला अजून.
आणि पानचटही नाही.
आमच्या बाईने खायला लावलं बबली मंडळी. आधीच्या व्हिडिओ आता आधीचा शॉर्ट घेतला त्यावेळेस मी बोलत होतो ना, ती गुटी तोंडात होती माया, आणि अशी तोंडात होती, ते व्हिडिओ चालू व्हायच्या आतमध्ये तोंडात टाकेल होती.
<laughs>
हा
त्याला म्हणलं एखादं म्हणणं तुमच्याकडे पाहून तुम्ही गुटखाच खाऊ राहिले.
असं मी बोलतोय चावितोय बोलतोय चावितोय, तर ती म्हणे एखादं काय म्हणे म्हणे गुटखाच कायचं काम चालू आहे.
त्या बाजारच्या व्हिडिओत नाही का
म्हणून आता परत तुम्हाला सांगावं लागलं का हे
उजे म्हणून ते गिनी
रेड नेपियरची गुटी <laughs> तेवढ्यासाठी शॉर्ट घेतलाय आता.
<laughs> आवरा घ्या तोडून. हे बघ मंडळी, इथं आता रेड नेपियरची कटिंग चालू आहे. इथं अशा पांगशा बिंगशा असलेल्या स्टिक ज्या आहेत त्या बाजूला काढल्या जातात फक्त.
अगं मी मागच्या वेळेस सांगितलं होतं. बरं तुला सांगायचंय का तुला?
तरी बी परत दाखवलं बाई, परत दाखवलं एकदा मंडळींना.
बरं बरं सांग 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 सांग, दाखव दाखव दाखव.
काय नको आता झालं मा, मी बोलता असले का मध्येच बोला ते बाई तुम्ही.
मिक्स बोलत जरा आपण, थोडं तू थोडं मी.
हा <laughs> मिक्स बोलायचंय ना.
मग हा चॅनल कोणता आहे? मिक्स बोलायचं आहे. हा मग
दुसरा चॅनल सेपरेट का, एका एकानी बोलायचंय.
हा.
मंडळी तुम्हाला जर नेपियर संबंधित कुठली माहिती लागत असेल का नेपियरची, बरं आता नाही आधी तुम्ही बोल, तुम्ही विसरून जा आता, नको नको तुम्हीच बोल.
आणि अजून एक गोष्ट, हा बोल बोल तू घे बोलून, तू घे बोलून चाल. नाही नाही तू बोलून घे आधी चाल. नाही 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 तू बोलून घे भाऊ. नाही सर ना, नाही सर ना,
मंडळी भरपूर शेतकरी बंधूंचे कमेंट असतात की रेड नेपियर आम्हाला मागवायचे आहे किंवा बाकीचे जे नेपियर आहेत ते आम्हाला मागवायचे, तर ते कसे मागवायचे, तसंच त्याची लागवड कशी करायची, खताची काळजी कशी घ्यायची. तर आपण नेपियर संबंधित जी सगळी माहिती आहे पार लागवडीपासून तर त्याची काळजी कशी घ्यायची, त्याला खत कुठलं टाकायचं, किती मोठं झाल्यानंतर त्याची कटिंग करायची, सगळी माहिती जी आहे ती आपल्या तृप्ती फार्मर या चॅनलवरती आहे. तर त्या चॅनलला एकदा नक्की जाऊन भेट द्या जर तुम्हाला नेपियर संबंधित माहिती जाणून घ्यायची असेल तर. तसंच तुम्हाला जर नेपियरचे स्टिक पार्सल बोलवायचे असतील लागवडीसाठी तरी तुम्हाला त्या चॅनलवरती गेल्यानंतर व्हिडिओमध्ये आपला नंबर मिळून जाईल. आणि जर तुम्हाला इथं खाली जर तुम्ही कमेंट केली आपल्या व्हिडिओच्या की ताई आम्हाला बेणं पाहिजे असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी पण कॉन्टॅक्ट नंबर मिळून जाईल. झालं माझा, तुम्ही बोला काय म्हणता ते.
नाही काही जण परत म्हणते स्क्रीनवरती नंबर का नाही लावित मग याच्यावरती. अहो तो रिकाम्या उद्योगी लोकांपर्यंत पोहोचवतो परत व्हिडिओ ब्लॉग चॅनल असल्यामुळं.
असे आम्हाला लय फोन येत होते का पहिले, आता जरा कमी झाले.
हा आता जरा कमी झाली
त्या चॅनलवरती पण त्रास देणारे बरेच होते, फोन करायचे कामनदामाचे, काय करते बरं आहे का आणि कशा आहे, <laughs> सर नका म्हणू मला, दादा नका म्हणू, नावाने हाक मारा.
बेने.
<laughs> का मी तर सर सगळ्यांना फोन उचलला ना पहिला असता, हा दादा बोला, हा मी फिक्स डायलॉग माझा करून घेतलेला आहे. मग तुम्ही तिकडे सर असू, साहेब असू, नाही तर म्हातारे आजोबा असू, सगळ्यांना दादाच म्हणते मी.
अजून एक गोष्ट मंडळी, तुम्ही राहता तालुका, राहता राहुरी श्रीरामपूर, राहता राहुरी श्रीरामपूर, संगमनेर या 4 तालुक्यापैकी जर असाल आणि तुमच्याकडे गोट फार्म असेल, कोंबडीचा फार्म असेल, म्हणजे कुक्कुटपालन, गावरान कुक्कुटपालन, त्याच्यानंतर शेळीपालन, या दोन गोष्टी जर असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा आमच्याबरोबर. कमेंट बॉक्समध्ये टाका, आम्ही येऊन तुमची मुलाखत घेऊ. कारण बहुतेक लोकांना शेळ्या घ्यायच्या आहे वेगवेगळ्या जातीच्या. आणि त्याच्या सांग तू सांग.
तसंच काही ना नवीन गोट फार्म चालू करायचंय, काही ना कुक्कुटपालन चालू करायचंय, तर त्या संबंधित तुमचं मार्गदर्शन त्यांना याचं ठरू शकतं फायदेशीर. तर त्यासाठी जर तुम्ही इच्छुक असाल, तुमच्याकडे गोट फार्म असेल, कुक्कुटपालन असेल, तुमचं स्वतःचं गावरान कुक्कुटपालन असलं तरी चालेल, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. म्हणजे कसं शेतकऱ्यांना माहिती होईल की कुक्कुटपालन ज्यांना नवीन सुरुवात करायची त्यांना फायद्याची माहिती भेटेल, ज्यांना गोट फार्मिंग चालू करायची आहे, काहींकडं शेळ्या कोंबड्या विक्रीसाठी असतील, तर त्यासाठी पण आपण तुमची मुलाखत जी आहे ती आपल्या चॅनलवर टाकू.
आणि अजून एक गोष्ट अशी, कोणी जर आपल्या या 4 तालुक्यापैकी मी सांगितलेले म्हणजे मक्याचा मुरघास बनवून जर विकत असेल, म्हणजे काय होतं, बहुतेक जण मक्याचा मुरघास बनवतात आणि बाहेर विक्री करतात पॅकिंग करून. कोणी एक टनाचा करून विकतो, 12 महिने विकणारा पाहिजे पण हा,
कारण बाहेरून भरपूर आम्हाला हे की ताई जर कोणी मुरघास विक्रेते असतील तर आम्हाला कॉन्टॅक्ट नंबर द्या म्हणून. तर त्याच्यामुळे जर कोणी हा व्यवसाय करत असेल,
कारण त्यांची पण आपण मुलाखत घेऊन चॅनलवरती टाकू.
तुम्ही जर हा मुरघासाचा व्यवसाय जरी करत असाल तरी पण नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि शेती रिलेटेड कोणाची दुकानं जर असतील, शेती रिलेटेड म्हणजे शेती रिलेटेड म्हणजे शेतीचे अवजारं म्हणा, रिलेटेड अवजारं वगैरे काही असो,
जे आपल्याला शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी उपयोगी पडतं,
हा त्याचे काही दुकानं असतील तर त्याचे पण व्हिडिओ बनवायचे आहेत आपल्याला मंडळी, त्यांनी पण कॉन्टॅक्ट करा. इथं कमेंट बॉक्समध्ये टाकू शकला तर तृप्ती फार्मर चॅनलवरती जा, जो जाहिरातीचा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये नंबर दिलेला आहे आणि जे रेग्युलर व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये पण एक नंबर दिलेला आहे, 2 नंबर आहे.
जाहिरातीसाठीच एकदा
फक्त कॉल केल्यानंतर सांगा का आम्ही कशासाठी कॉल केलेला आहे, आम्ही बेण्यासाठी केलेला आहे का जाहिरातीसाठी केलेला आहे.
बेण्यासाठी केलाय की जाहिरातीसाठी.
व्यवस्थित राहत बरं का.
मग आता अहो रोज रचिते मी, रोज म्हणजे गवर मेहनत तोडू लागायची तिथं रोज नाही येत. आज उगा कसं आले होते दादू खेळत होता, म्हणलं चला थोडी होईन तेवढी फुल फुलाची पाकळी आपली मदत आहे का नाही.
मग त्याच्यावरती ना रेड नेपियरचे डोळे रचायचे, ते खाली रचायचे.
हा
ए बाई आवर ना लवकर, पटापटा शिव ना.
आवरू राहिले ना.
फिट केलं का ते? आदळून घेतली का कोणी?
हा मग होत शेंडा कापून नाही टाकलाय त्याचा.
6 वाजून गेले एक तर, अजून दुसरी गोणी पॅक करायची. आवर हा पटापटा.
होय
रचून भरले का ग?
मग
हो
नाही विश्वास नाही असा विश्वास. हे पा बरं
मस्त रचले बरं का व्यवस्थित. तर आम्हाला दुसरं पार्सल पॅक करता करता जरा अंधार पडलाय.
चांगली जुळेल होती, कोणी दिली पा.
किती वाजले ग?
आता वाजले 6:45 वाजले हो.
6:45 वाजले तरी आम्ही वावरात आहे अजून मंडळी.
व्हिडिओ
हे बघा आता बियाणं कटिंग होत आलंय, म्हणजे होत आलं म्हणजे पॅकिंग झालंय. हे बघा हे छोटं पार्सल, एक पार्सल घरी ठेवून आलो.
तुलाच म्हणा.
आता हे दुसरं पार्सल पॅक झालंय आता शिक. म्हणजे काय झालं माहिती का मंडळी, मध्ये प्रॉब्लेम असा आला, आपण ज्या दोन गोण्या आणल्या होत्या, त्या दोन गोण्या आणल्या होत्या त्याच्यामध्ये बियाणं बसाना, मग जाऊन मोठी मोठी गोणी आणावं लागली.
काहीच नाही बाबा. हा व्हिडिओ आता चालू केलं त्यामुळे
आणि दुसरी गोष्ट आणखीन आमच्या एका भाचीबाईचा फोन आला, आमच्या मॅडम फोनवरती गुंतल्या, मग पार्सल पॅक करायचं
फोनवर बोलता बोलता काम पण चालू आहे जरा माझं. उगाच माय बदनामी करते व्हिडिओ.
आणि मग ते पार्सल पॅक करायचं राहून गेलं. हे आपलं घर दिसतं का इथून?
हा दिसत पण आता अंधारात नाही दिसणार.
थोडं थोडं दिसतंय बरं का, हे थोडं थोडं दिसतंय, झुम नाही होत नाही याच्यात.
हा त्यांना टाकून द्या ना त्यांना
चालन चला मंडळी बाय.
व्हॉट्सअप याला युट्यूबला.
आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ए धन्यवाद म्हण मंडळींना.
बाय बाय मंडळी. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये नक्की सांगा. Bye bye. तुम्हाला बाय नाही होत, तुम्ही फोन चालू राहते,
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
विसरू नका.
आणि आमचं हे कामकाज कसं आहे ते नक्की एकदा सांगा.